नमस्कार मित्रांनो. मित्रो, माझा एक मित्र चोपडा तालुक्यात राहतो. एक अतिशय लहानसे खेडं सातपुड्याच्या कुशीत. त्याच्या गावातली ही एक कथा आहे. तर मित्र, त्याच्या असं झालं आणि त्या गावामध्ये तुकाराम व सुखलाल दोघे मित्र राहत होते. 25 वर्षाचे होते ते. ते नेहमीच जंगलात डिंक व औषधी वनस्पतीसाठी जंगलात फिरायचे. डिसेंबर महिना होता. दोघं मित्र गाळ रस्त्याने जंगलाच्या दिशेने गेले. आता तो गाळ रस्ता होता, संपूर्ण मुरमाड भाग, पुढे दाट झाडी, घनदाट जंगल, दऱ्याखोऱ्या. बस त्या रस्त्याने ते जाऊ लागले. आणि असं म्हणायचे की तो जो एक भाग होता त्या भाग जरा विचित्र आहे, पण ते नेहमी जायचे, काही तसं ना तसं काही अनुभव आला नाही. बाकीचे त्या भागात जायला जरा डेअरिंग करायचे नाही, पण हे दोघं नेहमी फिरायचे, त्यांना काही वाटलं नाही. आता डिसेंबर महिना होता, गाळ रस्त्याने ते दुपारची वेळ होती, 12 साडेबारा झाले असतील, ते जात होते. गाळ रस्त्याने पुढे गेले, घनदाट जंगल लागलं. जंगलातून जाताना त्यांना अचानक काहीतरी आवाज आला. तुकाराम म्हणाला, अरे बघ सुखलाल, कोणीतरी बोलवतोय रे आपल्याला. मग सुखलालने पाहिलं, अरे कोणीच नाही, मला तर कोणी दिसत नाही. मग एकदम शांत झाले, काहीच बोलायचे नाही. आणि दुपारची वेळ, जंगलामध्ये इतकी शांतता होती, एकदम शांत वातावरण, चिटपाखरू पण नव्हतं. आता दुपारच्या वेळेला हे पाखरू कुठं निघून जातात काही पत्ता नाही. कुठं आवाज येतो का बघितलं, तेवढ्यात त्यांना आवाज जवळ आला. दाट झाडीतून आवाज आला, येऊ का, येऊ का? बापरे, दोघं एकदम घाबरले. अरे येऊ का, येऊ का म्हणतो काय काय? दोघं घाबरले, थोडंसं पुढे गेले. पुढे गेल्यानंतर परत तसा आवाज आला, येऊ का, मी येऊ का? बापरे, त्यांनी आजूबाजूला पाहिलं, घनदाट जंगलात तर कोणी दिसत नाही, संपूर्ण झाडी होती, खाली गवत, इकडे तिकडे पाहतायत. त्यांना जरा भीती वाटायला लागली, बापरे दुपारची वेळ आहे आणि बाईचा आवाज आहे, येऊ का म्हणते, येऊ का म्हणते, काय करायचं? मग तुकाराम म्हणाला, बघ मला तर काहीतरी भीती वाटते बा, कोण आहे आणि कोण नाही, बाईचा आवाज आहे, नाही नाही चला. बस त्यांनी त्यांच्या काम अर्धवट सोडलं आणि तसेच ते घरी चालले आले. घरी आले, घरच्या लोकांना सांगितलं, येऊ का येऊ का असा आवाज येत होता आणि बाईचा आवाज होता तो. सर्व म्हणाले, अरे काय सांगता येत नाही. मग त्यांनी गावातसुद्धा बऱ्याच मित्रांना सांगितलं की दुपारच्या वेळेला आम्ही त्या जंगलात की नाही फिरत असताना आम्हाला एकदम आवाज आला आहे, येऊ का येऊ का, बाईचा आवाज होता. बापरे. मग बऱ्याच जणांचं म्हणणं असं पडलं, अरे बरोबर आहे, अहो धन असतो ना, ते असा आवाज येतो, येऊ का येऊ का, नक्कीच जंगलामध्ये गुप्तधन आहे आणि ते तुम्हा दोघांना हाक मारतोय, तुमच्या नशिबात येते.
हो, तुम्ही म्हणा या या. सर म्हणाले हो, त्यांना म्हणायचे या ये ये म्हणताच ते तुम्हाला धन भेटीन. मग दोघं विचार करू लागले, खरंच तसंच तो का? घरच्या लोकांना विचारलं, घरचे लोक तसंच म्हणाले, सांगता येत नाही, गुप्तधन असेल आणि गुप्तधन म्हणतो येऊ का येऊ का, तर तुम्ही खरं असं करा, त्याला म्हणा या. बापरे, दोन्ही घाबरले, नाही नाही असं कसं. पण बऱ्याच जणांनी सांगितलं की खरंच खरंच धनच असतो आणि धन आपल्याला असा आवाज देतो, तुमच्या दोघांच्या नशिबामध्ये की नाही गुप्तधन आहे, तुम्हाला आवाज येतो येऊ का येऊ का, तर तुम्ही खरंच हो म्हणा. कसं हो म्हणायचं? सर्वीकडे जंगलात पाहिलं, बरंच अंतर फिरलो इकडे तिकडे, पण कोणीच नाही. मग अचानक आवाज बंद व्हायचा आणि परत आवाज यायचा, येऊ का येऊ का, आणि अगदी जवळून, आणि आम्ही दचकून बघायचं तर काहीच नाही. मग सर्वजण म्हणाले नाही नाही तुम्ही जा, आणि जर येऊ का असं म्हटलं ना तर म्हणायचे या. पण काही लोकांनी सांगितलं नाही असं नाही म्हणायचं या, कारण काय धन हे जे गुप्तधन असतो ना ते जास्त दिवस टिकत नाही, आणि तुम्हाला जास्त दिवस टिकवायचे असेल तर एकच म्हणायचं की बाबा रे त्यांनी येऊ का असा आवाज आला का तुम्ही म्हणायचं की ये, परंतु सून म्हणू नये, बस एवढंच म्हणायचं. म्हणजे सून म्हणून आली म्हणजे ती कायमची तुमच्याच घरी राहील, बरोबर आहे. मग दोघांनी ठरवलं की खरंच आपण तसंच करूया, खरंच धन असेल नक्की. मग गेले ते 2-4 दिवस त्या भागात फिरले, गाळ रस्त्याने गेले, घनदाट जंगल, ते झाडी वगैरे खूप फिरले. दुपारी 12ला गेले ना 3-4 वाजेपर्यंत त्या एरियात फिरले, पण त्यांना आवाज आलाच नाही. त्यांना वाटलं की काय त्या दिवशी आपल्याला भास तर झाला नसेल. पण तुकाराम म्हणाले नाही नाही तसं नाही, लोक सांगतात ते काही खोटं नाही, गुप्तधन असतो ना आपल्याला असं आवाज देतो. 5-6 दिवस होऊन गेले, पत्ता नाही, काहीच नाही, आवाज आला नाही, कोणी दिसलं नाही, काही नाही. त्या दिवशी ते जायला लागलेत, त्यांना आज नक्की बघू आपण, संध्याकाळपर्यंत थांबू, खरं आपल्या नशिबात धन असेल ना ते आपल्याला नक्की मिळेल. दोघांच्या घरचे लोक म्हणाले अहो अरे मुलांनो तुम्ही काही वेडे झालेत का, आज जाऊ नका, आज अमावस्या आहे. अमावस्या आहे मग काय झालं? नाही नाही आज जाऊ नका. अहो अमावस्येची भीती रात्रीच्या वेळेला असे, भर दुपारी कशाची भीती. पण काय म्हणाले नाही नाही तसं नाही, अमावस्येच्या दिवशी खतरनाक असतो बाबा, जाऊ नका तुम्ही, आजच्या दिवस टाळा. पण ते म्हणाले की आम्ही 5-6 दिवसापासून जातो आहे आणि काय आज टाळायचं, नेहमीच जातो आम्ही. नाही नाही दोघांनी ठरवलं नाही जायचंच. दोघं निघाले, 12 वाजले होते, 12 वाजता निघाले. संपूर्ण आजूबाजूला सातपुडा घनदाट जंगल होतं आणि गावापासून तो एरिया एकदम जवळ होतं, बस त्याच रस्त्याने आले, गाळ रस्त्याने. त्यांना असू द्या अमावस्या तर अमावस्या, उलट असं म्हणतात की बुवा अमावस्याला की नाही लक्ष्मी प्रसन्न असते, दीपावलीला अमावस्या असते आणि अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन होतो, म्हणजे अमावस्या खरंच खूप चांगली आहे. आज आपल्याला नक्की लक्ष्मी माता भेटेन आणि आपल्याला भरपूर धन भेटेन, आपण घरी घेऊन येऊ. झालं, दोन्ही गेले, जंगलात फिरले, 1-1.5 वाजला असेल. फिरता फिरता त्यांचं काम मात्र चालूच होतं, डिंक गोळा करणे, इकडे तिकडे फिरलं, काही औषधी वनस्पती मिळतात का त्या गोळा करणे. तुकाराम आणि सुखलाल दोघं जंगलात फिरले म्हणजे औषधी वनस्पती गोळा करतील, डिंक गोळा करतील, असं त्यांचा उद्योग होता. दोघं तरुण होते, 25 वर्षाचे.
ते फिरत होते, आपलं आपलं काम चालू ठेवायचं बुवा. अचानक त्यांना जाणवलं, कोणीतरी हाक मारली, तुकाराम, ए सुखलाल. हां, दोन्ही दचकले, आजूबाजूला पाहू लागले. आपल्या गावातलेच कोणी मित्र आले असेल, त्यांनी हाक मारले असेल. पण सुखलाल म्हणाला, नाही नाही, बाईचा आवाज होता. इकडे तिकडे पाहिलं, काहीच नाही. परत आवाज आला, येऊ का, येऊ का? बापरे, दोघांना एकदम आनंद झाला. अरे, सुखलाल म्हणाला, अरे तुकाराम बघ, आज अमावस्या आहे, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न आहे बघ, आज आला की ना आवाज आपल्याला नक्की लक्ष्मी माता जे आपल्याला गुप्तधन भेटेल. बस, मग दोघं आनंदाने इकडे तिकडे पाहू लागले. आवाज शांत, काहीच नाही. वाट पाहता, इकडे पाहा, तिकडे पाहा, परत येईल बुवा आवाज, काही पत्ताच नाही आवाजाचा. मग तुकाराम म्हणाला, अरे सुखलाल, आपल्याला की नाही भास झाला असेल, एकसारखा आपण येतोच आहे ना, आता 7-8 दिवस होऊन गेले, रोज येतो रोज येतो, वाट बघतो, येईल येईल बुवा, मग त्याच्यामुळे आपल्याला असं. अरे तुला काय माहीत नाही, अरे रात्रीसुद्धा मला स्वप्नामध्ये 2-3 तास आवाज आला, येऊ का येऊ का, मी एकदम दचकून जागा झालो. सुखलाल म्हणाला, हो मला बी तसंच झालं. अरे बापरे, आपण की नाही धनाच्या आशेपोटी आपल्याला भास व्हायला लागलेले आहेत. बस जाऊ द्या, अशी गप्पा करताय, इकडे तिकडे बघतायत. पाण्याच्या बाटल्या होत्या त्यांच्यावर, पण पाण्याच्या बाटल्या काढल्या, पाणी वगैरे पिले, इकडे तिकडे पाहत आहे, काहीच नाही, आवाज नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग अचानक परत आवाज आला, येऊ का येऊ का? दोघं एकदम बोलले, हो ये, पण सून म्हणून ये, मुलगी म्हणून येऊ नको. घनदाट जंगलातून आवाज आला, अगदी बारीक आवाजात, अगदी कोणी जवळून बोलतंय. अरे सुखलाल, तुकाराम, तुम्ही दोघं कुवारे आहेत, तुम्ही दोघं तरुण आहेत, अजून तुमचं लग्न झालं नाही आणि तुमच्या घरात मी सून म्हणून कसं काय येऊ? अरे बापरे, दोघं आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागले. अरे कोणी वस्तू जो अगदी जवळून येतो, झाडं वगैरे आहेत, खाली तर कोणी दिसत नाही. त्यांनी झाडावर पाहिलं, कोणी दिसतो का झाडावर? कोणीच नव्हतं. इकडं तिकडे पाहिलं, त्यांचं बरोबर आहे, पण आपले नावं कसं का माहिती, कोण अशी नाही बाई, अगदी मंजूळ आवाजात म्हणते. तर इकडे तिकडे पाहता ते जगर मगर जगर मगर बघताय, अरे काय आहे? सुखलाल लगेच म्हणाला, मग तू कोणत्या रूपाने येऊ शकते? आवाज आला, हे बघा, मी सून म्हणून नाही पण पत्नी म्हणून येऊ शकते, येऊ का? हां, दोघांनी आश्चर्याने पाहिलं आणि आनंदही झाला दोघांना, अरे वा कमाल आहे, आपल्याला अजून लग्न झालेलं नाही आणि पत्नी म्हणून यायला ते तयार आहे. मग सुखलाल पटकन म्हणाला, हो ये ना, चालेल आम्हाला. परत आवाज आला अगदी जवळून, घाबरून इकडे तिकडे बघताय की झाडांवरती कोणी दिसत नाही, खाली कोणी नाही, झाडांना अगदी जवळून आवाज येतोय. परत आवाज आला, मी येते, पण तुमच्या दोघांची पत्नी म्हणून कसं काय येऊ? हां, एकाच वेळेला मी तुम्हाला दोघांना भेटायला तयार आहे आणि तुम्ही म्हणता पत्नी म्हणून या, आणि मी दोघांशी कसं काय पत्नी बनू? लगेच तुकाराम म्हणाला, चालेल चालेल, आम्हाला चालेल, दोघांची पत्नी म्हणून बी आले ना तरी आम्हाला चालेल. सुखलाल एकदम म्हणाला, अरे तुकाराम का कमाल करतो तू, अरे असं कुठं होईल का? नाही नाही नाही, हे बघ तू ये, माझी पत्नी म्हणून ये. सुखलाल असं म्हणताच तुकारामने त्याला लगेच जोराने दूर लोटलं. काय कमाल करतो, काय मतलब आहे तू, बस तुझ्याच एकट्याचे बघतो, अरे मी तुझा मित्र आहे, माझे विचार कर ना. तुकाराम लगेच म्हणाला, नाही नाही, तू माझी पत्नी म्हणून ये. परत हसण्याचा आवाज आला, अगदी मंद हसण्याचा, एकदम ते हास्य इतकं सुंदर होतं की दोघं एकदम मंत्रमुग्ध झालेत. मग काय करायचं? सुखलाल एकदम म्हणाला, नाही नाही, असं नको करू, चालेल चालेल, तू दोघांची पत्नी म्हणून आली तरी आम्हाला चालेल. बापरे, धनाच्या लोभापायी मग तुकारामने बी मान डोलवली. तुकाराम बी म्हणाला, चालेल चालेल आम्हाला, तू एकाच वेळेला आमच्या दोघांची पत्नी म्हणून आली तर चालेल. लगेच हसण्याचा आवाज आला. तर ठीक आहे, येते मी, तुम्हाला चालेल ना, मग मला काही हरकत नाही. बापरे, दोघांना एकदम आनंद झाला, एकमेकाला आनंदाने पाहू लागला. तुकाराम म्हणाला, अरे सुखलाल, आपल्याला धन मिळण्याशी मतलब, आपण नंतर अर्धे अर्धे वाटून घेऊ, काय चिंता करतो तू, जितकं बी मिळालं ना आपण अर्धं अर्धं वाटून घेऊ, आणि पत्नी म्हणून आले म्हणजे ते आपल्याला आयुष्यभर साथ देईल. परत आवाज आला, अरे कमाल करता तुम्ही, दोघं मिळून मग कसं वाटणी करणार, माझे तुकडे करणार का? लगेच सुखलाल, नाही नाही, तसं नाही तसं नाही, तू ये, तू कुणी असो ये, आम्ही दोन्ही मिळून तुला साथ देऊ. झालं. आणि अचानक एकदम शांतता पसरली आणि छन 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 असा आवाज आला. बापरे, दोघांना अरे बापरे, अरे सोन्याच्या गिन्या पडताय कुठून तरी, चगर मगर चगर मगर इकडे बघा लागले, तिकडे बघता कुठंच नाही. अगदी 50-100 फुटावरती काहीतरी जसं काही सोन्याचं नाणी पडताय जमिनीवर, असं छन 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 आवाज यायला लागला. आश्चर्याने दोघं इकडे तिकडे पाहता काहीच नाही. तेवढ्यात एका ठिकाणी त्यांना जमीन हलताना दिसली. तिथं एक मोठा दगड होता, तो दगड हलत होता. तुकारामचं एकदम लक्ष गेलं, हे बघ तो दगड हलतोय, नक्कीच त्या दगडाच्या खाली खजिना आहे, खजिना, चल चल पळ पळ. दोघं पळत पळत गेले, तो दगड हलत होता. दोघांनी तो मोठा दगड होता, जोर लावून तो दगड बाजूला सरकवला. बघता तर खाली असं थोडंसं खड्डा सारखं पडला आणि ती माती हलत होती. सुखलाल म्हणाला, हे बघ बघ, अरे सोन्याचा हंडा वरती येतोय आणि छन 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 आवाज येतोय, कमाल आहे. तुकाराम आणि सुखलाल दोघं डोळे विस्फारून पाहू लागले. जमिनीतून हळूहळू अशी माती खचली आणि हळूच एक हात बाहेर आला. बापरे, दोघं डोळे विस्फारून बघताय, अरे धन आहे का काय?
सुखलाल म्हणाला, अरे बाबा, धन नाही, लक्ष्मी माता आहे ती, बघा बघा बाहेर येते. आणि काय हात बाहेर आला, लगेच दुसरा हात, आणि हळूहळू हळू बाहेर आला. पण ते हात जरा हिरव्यागार बांगड्या वगैरे, आणि असं एकदम त्या मातीतून असं हळूहळू हळूहळू एक बाई वरती यायला लागली, चेहरा दिसला. हे लगेच 5-7 फूट मागे सरकले, बघतात. हळूहळू हळू ते खड्ड्यातून बाहेर आली आणि उभी राहिली. काळीक भिन्न बाई, हिरवं लुगडं नेसलेली, डोळे विस्फारून यांच्याकडे बघते, केस मोकळे, चेहरा एकदम भयान वाटला. तर बापरे काय, अरे तुकाराम हे काय? सुखलाल एकदम ओरडला. तुकाराम, अरे बाबा लक्ष्मी माता, अरे लक्ष्मी माता तू आम्हाला असं कसं दर्शन देते? नाही नाही, तू चांगल्या रूपात आहे. ते भीतीने दोघं थरथर कापायला लागले. ते अजून 2-3 पावलं मागे सरकले. दोघांनी एकमेकांच्या हात घट्ट पकडला. आणि ती बाई होती साधारणतः 30-35 वर्षाची होती एवढंच. लगेच तुकाराम, अरे बापरे, अशी काळी भिन्न बाई ही, अरे भूत आहे भूत. ती बाई एकदम विकट हसली. अरे मला भूत म्हणतं काय, मी भूतच आहे, बरं झाले तुम्ही मला सापडलेत. येऊ का येऊ का म्हणता तर दोघं म्हणता ये आली मी आता दोघांची पत्नी म्हणून. बापरे. सुखलाल नाही नाही, हे माता लक्ष्मी माता, तू आमच्याशी मजा घेऊ नको, तू खऱ्या रूपात आहे. ते म्हणाले, हो मी खऱ्या रूपातच आहे, मी या जंगलातली चटकी नाही, तुम्ही बरे मला सापडलेत. बापरे. दोघे एकदम घाबरले, थरथर थरथर कापाय मागे सरकले. त्यांच्यावर पिशव्या होत्या, थोडाफार डिंक, काही दोघांच्यावर दोन मोठमोठ्या पिशव्या होत्या, डिंक होता, काही औषधी वनस्पती त्यांनी गोळा केलेली होती, त्या खाली गळून पडल्या. पाण्याची बाटली पण ते पिशवीत होती, धपकन त्या दोघं पिशव्या त्यांच्या हातातून गळून पडल्या. दोघांना घाम सुटला, थरथर कापत उभे होते. अजून मागे मागे सरकले. ती पुढे यायला लागली. ती म्हणाली, पत्नी म्हणून मी हवी आहे ना तुम्हाला, आली मी, चला मला घरी घेऊन जा, माझा हात पकडा. मी कसं का हात पकडल्याशिवाय मी कसं काय तुम्ही मला घरी नेणार? बापरे, कुणाची हिंमत. तुकाराम म्हणाला, सुखलाल सुखलाल हात पकडू नको. सुखलाल म्हणाला, अरे बाबा मी नाही पण तू पकडू नको बाबा, अरे आपलं लग्न नाही झालं तर चालेल, नको ही पत्नी नको, अरे पळ पळ. बस ते पळायला लागले, पळायला लागले आणि ती इतकी विकट हसली, अरे मुलांना कुठं पळून जाणार, आता तुम्ही माझ्या कचड्यात सापडले, मी तुम्हाला सोडणार नाही. बापरे, धूम पळ सुटले. घाबरून ते गावाकडे न पडता अजून घनदाट जंगलात पळून गेलेत. एकदम सुखलाचे, अरे आपण कुठं पडतोय, ती कुठे गेली, जाऊ दे जाऊ दे, आपण दुसऱ्या रस्त्याने कुठून दऱ्याखोऱ्यातून पळून जाऊ, आपण घराकडे पळू. ते पुढे पळायला लागले. पुढे पडताच समोर ती हजर. त्यानं ते तुम्हाला धनाची लालसा होती, हां धनाची लालसा होती, धन पाहिजे नव्हतं तुम्हाला, आयतं काम न करता बापरे, दोघं थरथर कापायला लागले. दोघं ओरडायला लागले, नको नको, आम्हाला काहीच नको, तू नको, तू नको. ते म्हणाले, अरे मी तुम्हाला म्हटलं येऊ का, तुम्हीच म्हणाले ये, पत्नी म्हणून ये, मी आता आली, माझ्या हात पकडा आणि मला घरी घेऊन जा. कशाचे ते तिचा हात पकडतील, पुन्हा उलट पावली मागे गेलं, पळत सुटले. पडता पडता तिने डायरेक्ट एक पंजा मारला तुकारामच्या पाठीवर आणि खरकन त्याला एकदम पाठीला नख ओरडले गेले आणि शर्टच फाटला, पूर्ण शर्ट असं त्यांना खेचून घेतला तिने. बापरे, तुकारामचा शर्ट गेला, रक्त पाठीमागून रक्ताचं धारा वाहत आहे, तसंच जीव घेऊन पडतोय. लगेच थोडंसं पुढे गेलं, तेवढ्यामध्येच ती समोर हजर. समोर हजर तर तिने एकदम सुखलालची मानगुटी पकडली. सुखलाल एकदम ओरडायला लागला, सोड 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 सोड. पण तुकारामने सुखलाला कमरेत धरला, जोरात खेचला, बस झालं. तिने एकच पंजा मारला, सुखलालच्या तोंडावरती ओरखडे, एकदम रक्तबंबाळ. आणि दुसऱ्या पंजाने तिने शर्ट घेतला आणि जोरात ताणला, शर्ट बन फाटून डायरेक्ट तिच्या हातात. दोघं उघडी भाम, दोघांच्या अंगावरती ओरखडे बिन पडताय. आता त्यांच्या अंगावर फक्त लांब पॅन्ट होत्या, सूट पॅन्ट. पडता पडता ती अचानक गायब झाली. मग सुखलाल म्हणा, अरे गायब झाली, मला असं वाटतं या जंगलात तिचे एरिया आहे, त्या एरियाच्या बाहेर आपण येऊन गेलो, मग आता काय करायचं? ते भानावर आले, नाही नाही, हा रस्ता सीधा जातो, बस का रस्त्याने पुढे पडतात तर समोर हजार. बापरे, काय करायचं? पुन्हा ते जंगलात घुसलेत. पडता पडता एकदम सुखलालच्या पायावर खडला, तो धपकन खाली पडला. तुकाराम बी खाली खाली पडताच पाठीमागून ती आली, पडत पडत आली. तिने त्या दोघांच्या पॅन्ट एकदम पकडल्या आणि जोरात खेचल्या. दोघांच्या सूट पॅन्ट डायरेक्ट निघून गेल्या, फक्त अंडर पॅन्टवर. बापरे, कसतरी त्यांनी सुटका केली आणि उठून उभे राहिले, पळायला लागले. आता दोघं अंडर पॅन्टवर होते, अंगावर तिने पंजे मारले होते, रक्त भंबार. सुखलाल म्हणाले, अरे बाबा तुकाराम पळ पळ, हे खरंच चेटकिनी, अरे लक्ष्मी मात असं करत नाही, गुप्त धनाच्या लालसेने आपण परत आलो. तरी घरचे लोक म्हणत होते ना, अमावस्या अमावस्या आहे. बा काय करणार, दोघं घामेघूम झालेलं, रक्त वाहतोय अंगावरून, सुखलालच्या तोंडावरती नखं ओरबडलेले होते, सर्व तोंड अगदी आग मारतोय, संपूर्ण रक्त भंबाळ असे पडताय. पडता पडता एवढं थकले ते एकदम सुखलाल एकदम गपकन खाली बसला. बापरे, आता माझ्याकडून पडलं जात नाही. तुकाराम पण खूप थकलेला होता. तो तुकाराम बी खाली बसला. बघता आजूबाजूला काहीच नाही, काही दिसत नाही ते. थोडंसं हायसं वाटलं. सुखलाल म्हणाला, अरे बाबा रे, मला पाणी प्यावंसं वाटतं. अरे पाणी कुठं पाणी? अरे आपल्या पिशव्या तर तिथंच पडल्यात त्या दगडाजवळ. मग काय करायचं आता, इलाज काय? थरथर कापत होते दोघं घाम्याघुम तसे बसलेले आहेत. तेवढ्यामध्ये समोर बघतात ते समोर हजारो हिरवी साडी नेसलेली आणि केस विस्कटलेले, ते परत हसत लागली. पोरांनो, तुम्ही माझ्या कचाट्यात सापडले, धन पाहिजे नव्हतं का तुम्हाला? धन आली ना मी आता, पत्नी म्हणून आली, तुम्हीच म्हणाले पत्नी म्हणून ये. आली मी, पकडा माझ्या दोघांनी हात, हात पकडला तरच मी तुमच्या घरी येणार.
बापरे, तुकाराम लगेच बोला, सुखलाल, हात अजिबात पकडायचे नाही. तिने किती आपल्याला मारलं, चावलं, तिच्या हात पकडायचेच नाही. बस दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले. तसे तरी पायात लडखडत उभे राहिले. त्यांना आता पायात पायात करत होते, इतके थकलेले होते. नशीब की त्यांच्या दोघांच्या पायात बूट होते, बूट पायातून निघाले नव्हते आणि बुटामुळे त्यांना मस्त पळता येत होतं. मग त्यांनी पळायला सुरुवात केली. तिने पुन्हा एक एकदम पंजा मारला. यावेळेला तुकारामच्या गालावरती एकदम वर खडी, रक्तबंबाळ. तुकाराम एकदम किंचाळला. सुखलालही घाबरला तर तो, अरे बाबा पळ. तसेच पळत सुटले. पळताना तुला मागून एकदम भेसूर आवाज, जोरजोरात हसण्याचा आवाज. पळता पळता आता एवढे थकले होते ते, मोठमोठे ओरडत होते, वाचवा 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 वाचवा, पण काहीच नाही. एवढं घनदाट जंगलामध्ये दुपारची वेळ, 2-2:30 वाजले असतील, कुणाच्याच पत्ता नव्हता. आणि दुपारच्या वेळेला त्या भागात कोणी जास्त जायचेच नाही, फक्त हेच फिरायचे. कशी तरी धापा टाकत टाकत मेन गाड रस्त्याला आले. बस त्यांनी सांगितलं, आता गाड रस्ता सोडायचा नाही. एकमेकाच्या हात धरला, पळता येत नव्हतं, इतके थकले होते. आणि मागून हसण्याचा आवाज येत होता. पळता पळता थांबले, मागे वळून पाहिलं, ती येतच होती. सुखलाल म्हणाला, बापरे, काही कर, लागलास तर दोघं हात टेकवू, आपण पळत जाऊ, कुत्र्यासारखं पळत पळत जाऊ रे बाबा, आपले कुत्र्यासारखे हाल केले तिने. दोघं अंडरपॅन्टवर होते. मग काय, आता त्यांना उभं राहायचं ताल नव्हतं, तर दोघं पाय आणि हात दोघांनी हात टेकवत पळत सुटले. आता इलाजच नव्हता. तो कसं तरी तुकाराम, अरे बाबा असं पळू नको ना, आपल्याला पळता बी येत नाही. मग त्याने हात धरला की आता काही हो, आपलं गाव जवळ येतोय, जोरात पळत. तेवढ्यात रस्त्यावरती एका ठिकाणी एक लहानसं लहानसं मंदिर होतं, म्हणजे फक्त जमिनीपासून 4-5 फूट उंचीचं मरीआई देवीचं मंदिर होतं एक लहानसं. गावाच्या सीमेच्या अगदी जवळ आले आणि ते मरीआईच्या देवी जवळ येत असते म्हणाले, बापा रे, ही देवी माता आपल्याला वाचवून. पळत पळत आले, ते मंदिराजवळ आले, उभे राहिलेत. मागे वळून पाहिलं, ती येतच होती. तुकाराम म्हणाला, सुखलाल, आता इथून हलायचं नाही, बघा देवी माता आहे आणि ती लक्ष्मी माता नाही, तिथं भूत आहे, भूत, चुडेल ती, चेटकीण आहे. नाही नाही, ती इथपर्यंत येणारच नाही. आणि तसंच झालं. काही अंतरावर ती थांबली, उभी राहिली आणि ती पण धापा टाकतच होती. लाल जीभ बाहेर. 200-300 फूट अंतरावरती उभी राहिली. हळूहळू तिने मोठं रूप धारण केलं. हे दोघं थरथर कापा लागले. मरीआईच्या देवीचा लहानसा ओटा होता, तो ओट्याला खेटून उभे होते, थरथर कापत ते दोन्ही ओट्याला हात लावून उभेच होते. तुकाराम म्हणला, बाबा रे, देवी माता आम्हाला वाचव त्या चिटकिनीपासून. सुखलाल, अरे इथून आता आपण हलायचं नाही, काही हो. हळूहळू हळू तिचा आकार लहान लहान होत गेला आणि ती तिथून म्हणू लागली, मुलांनो वाचलात तुम्ही, नशीब तुमचं, तुम्ही वाचलात. बापरे, दोघांना एकदम आनंद झाला. एकमेकांकडे पाहतं, अगदी रक्तबंबाळ झालेले, केविलवाण्या नजरेने एकमेकांना पाहिलं, तसेच केविलवाणे हसलेत आणि म्हणाला, सुखलाल म्हणाला, खरंच माता, हे देवी माता, तूच खरंच आम्हाला वाचवलं. आता आम्ही पुन्हा धनाची अपेक्षा करणार नाहीत. त्यांनी बघितलं समोर ती उभीच होती आणि अचानक हळूहळू धूर झाला, एकदम धूर झाला आणि एकदम गायब होऊन गेली ती जंगलाच्या दिशेने. तो धूर लगेच निघून गेला.
तुकाराम म्हणाला, बापरे सुखलाल, पुन्हा आता ह्या रस्त्याने कधीही जायचे नाही बाबा रे. बस झालं. तसेच ते घरी आले. त्यांना गावात घुसताना सर्व आश्चर्य, अरे बापरे काय झालं, लांडग्याने तुमच्यावर हल्ला केला का, लांडग्याच्या कळपांनी, काय बोलणार आहेत, यांना बोलता येत नव्हतं. तसेच धापा टाकत टाकत ते घरी पोचले. घरी भरपूर लोक गोळा आले. मग त्यांनी सर्व हकीकत सांगितली की बाबा लांडगे कोल्ह्यांनी काय आमच्यावर हमला केला नाही, त्या भागात चुडेले. अरे हो, बरेच लोक म्हणाले खरंच त्या भागात की नाही भुताटकी, म्हणून कोणी तिथं दुपारच्या वेळेला जास्त जात नाही त्या रस्त्याने, आणि तुम्ही कसे तुम्ही नेहमीच जाता आणि असं कसं झालं? सुखलाल म्हणाला, अरे बाबा आम्ही धनाच्या लोभापोटी खरंच फार मोठी चूक केली, तुम्ही असं करू नका. बस झालं. त्यांना चांगलीच अद्दल घडली होती. नशीब की त्या दिवशी ते वाचले. त्यानंतर त्यांनी पुन्हाही त्या एरियात जायची हिंमतच केली नाही. बस दुसऱ्या जंगलात फिरायचे आणि ठरवलं कोणी येऊ का म्हटलं की हाक मारले ना तो मागे वळूनही पाहायचे नाही आणि ये असं तर मुळीच म्हणायचं नाही. त्यांच्या जखमा सुधारायला 2-3 महिने लागले, त्या दुरुस्त झाले, चांगले झाले. मित्र, ही गोष्ट माझ्या एका मित्राने सांगितली. तो चोपडा तालुक्यात एक लहानशा गावात राहतो. फक्त त्याने एवढं सांगितलं की बा आमच्या गावाचं नाव सांगायचं नाही, बस. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.